नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप ताईंच्या, दादांच्या, जवळपास महिलांचा जास्त कमेंट आलेले आहे की ताई उद्या नवरात्रीची परत तिसरी माळ आहे, तृतीय तिथी आहे, मग देवीला नैवेद्य कुठला, माळ कुठली, याबद्दलच्या बऱ्याचशा शंका खूप ताईंच्या मनामध्ये आहे. याबद्दलची माहिती मी या आधीच्या पण जे 9 रंगांचे व्हिडिओ आहे तर त्यामध्ये मी शेअर केली होती, पण परत अगदी इन शॉर्टमध्ये मी उद्याच्या दिवशी आपल्याला नक्की काय करायचं, उद्या चौथी माळ आहे की तिसरी, याबद्दल नक्की काय आहे, तर ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, यावर्षी नवरात्र 10 दिवस आलेला आहे. आज तारीख 24 आहे, बुधवार आहे आणि आज पण तृतीया तिथी आहे आणि उद्या 25 तारखेला म्हणजे गुरुवारी पण तृतीया तिथीच आहे. उदय तिथीनुसार आणि पंचांगानुसार आज आणि उद्या दोन्ही दिवस नवरात्रीची तिसरी माळ आहे, तृतीया तिथी आहे. या वर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे, 24 सप्टेंबर बुधवारी आणि 25 सप्टेंबर गुरुवारी. तर आजचा जो रंग होता आहे तो निळा आहे आणि उद्या बऱ्याचशा महिलांनी ते पण विचारलं आहे की ताई उद्याचा रंग कुठला आहे, तर उद्याचा रंग हा पिवळा रंग आहे आणि उद्या पण चंद्रघंटा देवीचीच आपल्याला पूजा करायची आहे, कारण तृतीया तिथीच असल्यामुळे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीचं जे तिसरं रूप आहे चंद्रघंटा देवी, तिचीच पूजा केली जाते. तर त्यामुळे तुम्ही आजचा दिवस जसा साजरी केला त्याचप्रमाणे उद्याचा दिवस पण साजरी करायचा आहे. पण मी जसं सांगितलं की रंग हे वारांप्रमाणे ठरवले जातात. जसा सोमवारी महादेवांचा वार असल्यामुळे पांढरा रंग, त्यानंतर मंगळवारी जो आहे तो देवीचा दिवस असल्यामुळे त्या दिवशी लाल रंग होता, आज निळा रंग आहे. त्याचप्रमाणे उद्या गुरुवार असल्यामुळे उद्याचा जो रंग आहे तर तो पिवळा आहे. आणि उद्या मी त्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलं होतं की उद्या तुम्हाला देवीला किंवा घटाला किंवा जे काही देवारामध्ये इतर देव आहे तिथे तुम्हाला पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहे. यासोबतच बघा, तुम्ही देवीला जसं आज केलं तुम्ही त्याचप्रमाणे तुम्हाला देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ, खीर, पेढे, मिठाई हे आपल्याला अर्पण करायचं आहे. चंद्रघंटा देवीचीच आपल्याला आराधना पूजा या दिवशी करायची आहे, ठीक आहे. कारण उद्याची जी माळ आहे ती सुद्धा तिसरीच आहे, तृतीय तिथीच आहे आणि त्यानंतर मग 26 तारखेला शुक्रवारी चतुर्थी तिथी आहे. तर त्यामुळे बघा आपल्याला जे काही तुमच्या मनामध्ये शंका आहे तर अगदी आजच्या सारखाच तुमचा दिवस जो आहे तो उद्या पण आपल्याला साजरी करायचा आहे. फक्त आज रंग निळा होता, उद्याचा रंग जो आहे तर तो गुरुवार असल्यामुळे तो पिवळा आहे आणि पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचं प्रतीक मानला जातो. आणि दोघेही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे तोच नैवेद्य, तीच माळ पण तुम्ही अर्पण करू शकता. देवीला जो मंत्र मी तुम्हाला काल सांगितला होता, या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबतच ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि बघा, चंद्रघंटा देवी ही आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करते, आपल्या घराचं ती रक्षण करत असते. त्यामुळे चंद्रघंटा देवीची आपल्याला आजच्या आणि उद्याच्या दिवशी उपासना करायची आहे.
बघा, हे 9 दिवस ना खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक 9 दिवसातल्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगवेगळं आहे, त्यामुळे त्या त्या दिवशी ते ते जमतील ते छान छोटे मोठे उपाय तुम्ही करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण हे दिवसच मुळात खूप शुभ असल्यामुळे अशा शुभ दिवशी आपल्याला छान पूजा अर्चा करायची आहे. त्या त्या दिवसाचं महत्त्व जाणून घेऊन आपण तशा पद्धतीने जर काही गोष्टी केल्या तर 100% आपल्या आयुष्यातले दुःख कमी होतील आणि सुख येईल. माणूस म्हटला म्हणजे त्याच्या आयुष्यात दुःख असतं, दुःखानंतर सुख असतं. प्रत्येक म्हणजे एक पण माणूस असा नाहीये की त्याच्या आयुष्यात फक्त सुख आहे, आजपर्यंत त्याला एक पण अडचण दुःख काही आलेलं नाहीये. किती का श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, गरिबी श्रीमंतीवर दुःख सुख जे आहे तर ते ठरत नसतं. त्यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख कसे कमी करता येतील आणि जर अडचणी आल्या तर त्यातून लवकर मार्ग आपण कसा काढू शकतो किंवा निर्णय आपण कसा योग्य घेऊ शकतो, यासाठी आपल्याला अशा शुभ दिवसांमध्ये काही उपाय करायचे असतात की जेणेकरून या गोष्टींमध्ये मग आपल्याला देवीची, आपल्या कुलदेवीची, देवी आईची, आपल्या देवतांची, आपल्या स्वामींची आपल्याला साथ मिळते. तर नक्कीच उद्याच्या दिवशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजच्या प्रमाणेच तुम्ही उद्याचा दिवस पण साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.